हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर चला, आज रविवारचा दिवस आहे. संध्याकाळी मी आणि अपर्णा तर दोघी मिळून आम्ही आलेलो आहोत इथे एस मार्टमध्ये. कारण आज ना आमच्या इथे आमचे काका जे आहेत आमच्याच बिल्डिंगमध्ये राहतात, त्यांचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे आणि त्याच्यासाठीच खास अशी काहीतरी गिफ्ट घेऊया या उद्देशाने आम्ही आलो. आणि इथे ना नम्रता आणि दर्शनसुद्धा होते, ते त्यांची शॉपिंग वेगळी करत होते. मग तिथून ना घरी आल्यानंतर छानपैकी मी तयार झाली, कारण आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचा नव्हता, तर इथे जेवणसुद्धा होतं. सो आम्ही छान एकदम तयार होऊन सगळ्याजणी आलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता काका छान एकदम सूट घालून तयार आहेत आणि त्यांचं स्पेशल म्हणजे त्यांची आवडती हॅट. तर अशा प्रकारे ते तयार होते, काकीसुद्धा त्यांच्याबरोबर आहेत. आणि पंच्याहत्तरावा वाढदिवस म्हटला ना की एक अगदी उत्साह वेगळाच असतो की आपण या वयापर्यंत येऊन पोचलो याचा आनंद आणि येणारे पुढचे जे आयुष्य आहे ते चांगलं जावं याबद्दलचं सगळ्यांकडून मिळणाऱ्या शुभेच्छा. तर हे सगळं मिळून ना खूप छान असं मस्तच वाटतं. तर आता इथे ना सगळे मिळून काकांना गिफ्ट द्यायला आम्ही चाललेलो आहोत. तर आम्ही ना सगळ्यांनी पर्सनल असं देण्यापेक्षा विचार केला की आपण ना सगळ्यांनी मिळून, म्हणजे आमचा जो आहे फ्रेंड्सचा ग्रुप, ते सगळ्यांनी मिळून विचार केला की आपण एकत्रच ना काहीतरी एखादी वस्तू घेऊया जी त्यांना चांगली उपयोगाला सुद्धा होईल. तर यासाठी आम्ही एक छान गिफ्ट आणलेलं आहे. आणि आता जेव्हा आपण गिफ्ट द्यायचं असतं ना त्यावेळेला टॉवेल टोपीचा मान एक वेगळाच असतो. तर मग टॉवेल टोपीसुद्धा त्यांच्यासाठी मी आणलेली आहे. तर त्यांना घातल्यानंतर ना काकांना खूप आनंद झाला. म्हणजे असतात ना जे आपल्या आधीची जी पिढी आहे ना त्यांना अशा प्रकारचा केलेला मान सन्मान ना खूप छान वाटतो आणि ते खरंच मनापासून आनंदी झाले आणि त्यांचा आनंद बघून मलासुद्धा खूप समाधान वाटलं. आणि आम्ही ही आणलेली गिफ्ट जी आहे ना त्यांना दिली, त्यांना ती खूप आवडली. आणि याच्यामध्ये काय आहे ना हे मी तुम्हाला आता तर सांगणार नाही आहे, पण तुम्ही कमेंट करून सांगा की याच्यामध्ये काय असेल. सो खूप मस्त आणि छान असं सेलिब्रेशन झालं आणि खरंच रविवारचा दिवस होता ना त्यामुळे सगळे फ्री होते, सगळे घरी होते, यामुळे सगळ्यांनी म्हणजे सगळ्याच लेडीज आलेल्या. तर मस्त हे पहा आम्ही सगळ्यांचा असा ग्रुप आहे आणि आम्ही मस्त फोटोज काढून घेतले. आणि काकींसाठी सुद्धा ना छानसा असा ब्लाऊज पीस आणलेला होता, कारण काका पंच्याहत्तर वर्षापर्यंत असे फिट ठेवण्याचं काम जे आहे ना ते काकींनीच बजावलेलं आहे, म्हणून त्यांचा सत्कारसुद्धा करणं तेवढंच गरजेचं होतं. सो अशा प्रकारे मस्त काकांचा वाढदिवस झाला ना, त्याच्यानंतर मग आम्ही सगळे मिळून गेलो जेवायला. तर जेवणामध्ये सुद्धा छान असं मस्त एकदम बिर्याणी वगैरे केलेली होती. आणि तुम्ही पाहता इथे मुलांची मस्ती तर ना विचारायला नको. आणि आजचं स्पेशल काय होतं सांगू, काकांचे असे मास्क बनवलेले होते, फेस मास्क, आणि सगळी मुलं घालून, इवन आम्ही सुद्धा घालून एन्जॉय केला. आणि हे ना खूप अगदी युनिक आणि मस्तच होतं. तर मुलांची मजा तुम्ही पाहताय की सगळे घालून असे मस्त उड्या मारतायत. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळे जेवायला आलो, कारण जेवण सुरू झालेलंच होतं. आणि खूप मस्त आणि छान अशी चिकन बिर्याणी, त्याच्यानंतर त्याच्यावर रस्सा.
मैंने ये कहा तो मुझसे खफा जाने हयात हो गई. एक अजनबी हसीना से यूं मुलाकात हो गई.
आणि खरंच दिवस एकदम स्पेशल झाला, कारण काकांच्या मुलाने एवढे सुंदर सुंदर गाणी प्रेझेंट केली ना की आम्ही सगळे इथे बारा वाजले तरीसुद्धा बसलेलो. अगदी ऑर्केस्ट्रामध्ये बसल्यावरती जसं फील होतं ना तसंच फिलिंग होतं. मस्त गाणी ऐकत जेवलो वगैरे, खूप छान असा आजचा दिवस झाला. आणि आता सगळ्यात शेवटी एकदम वाइंडअप चालू होतं, तर मी सुद्धा थोड्याफार खुर्च्या वगैरे सगळ्या अरेंज केल्या, सगळं झालं. आणि त्यानंतर आम्ही गे- गेलो घरी, म्हणजे खूप उशीर झालेला आणि नेक्स्ट डे ना परत क्लास असतो. सो चला, आजचा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटते पुन्हा, बाय.